वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार रवींद्र मराठे यांनी एक अ, धुळे शहर पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दिली होती की त्यांची मोटरसायकल अ, चोरीला गेलेली आहे. त्या अनुषंगाने आपण स्थानिक गुन्हे शा शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांना आपण काही टार्गेट्स दिले होते. तर आपल्याकडे एक अ, कफील अहमद शकील अहमद अन्सारी, त्याचा साथीदार आहे तौसिक शेख गुलाम मोहम्मद, अ, यांच्यावर एक दाट संशय होता की यांच्यावर पूर्वीचे देखील अनेक अ, गुन्हे दाखल आहेत. त्यांना आपण झिरोईंग केल्यानंतर त्यांनी तब्बल दहा मोटरसायकल्स आपल्याला चोरीचा माल काढून दिलेला आहे आणि जवळजवळ चार लाख तीस हजाराचा मुद्देमाल आपण अ, जप्त केलेला आहे. तर सध्या तरी आम्ही व्हेरीफाय केल्याप्रमाणे धुळे शहर येथील दोन आणि चाळीसगाव रोड येथील एक अशी स्प्लेंडर पॅशन प्रो आणि आणखीन एक स्प्लेंडर अशा वाहनांचं आता सध्या डिटेक्शन आहे. सात मोटरसायकल्स आपण व्हेरीफाय करत आहोत की ते कुठले आहेत अ, किंवा कुठल्या कुठून आलेले आहेत किंवा त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन वगैरे काही केलेलं आहे का नंबर्समध्ये वगैरे, हे आपण आता व्हेरीफाय करत आहोत. आणि एक जो आरोपी आहे, त्याचं नाव मी मुद्दामून सांगत नाही, तो फरार आहे. तो आरोपी अटक झाल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला शंभर टक्के जास्त रिकव्हरी याच्यामध्ये होणार आहे. धन्यवाद.